नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासवर आपलं स्वागत आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे यांना सर्वसामान्य नागरिकांनी लावलेला एक फोन रेकॉर्डिंग दाखवा आणि हजार रुपये मिळवा. मनसेचे नेते नितीन भुतारे यांनी भरविली आगळीवेगळी स्पर्धा. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या सोबत त्यांच्या मोबाईलवर फोन करून सर्वसामान्य नागरिक बोलला व त्या नागरिकांचे काम ऐकून खासदारांनी ते मार्गी लावले असे एक उदाहरण कॉल रेकॉर्डिंग आणून दाखवा आणि हजार रुपयाचे रोख पारितोषिक घेऊन जा अशी आगळीवेगळी स्पर्धा मनसेचे नेते नितीन भुतारे यांनी भरविली आहे. त्या स्पर्धेचे पोस्टर त्यांनी एसटी स्टँडवर जाऊन मतदारसंघातील पाथर्डी, शेवगाव, पारनेर, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राहुरी या जाणाऱ्या एस टी बसेसवर लावले. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की खासदार डॉक्टर सुजय विखे हे निवडून आल्यापासून एक मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कोणत्याही एका सर्वसामान्य नागरिकांनी त्यांना त्यांच्या मोबाईलवर आपला नागरिक समस्येकरिता फोन लावला व सुजय विखे पाटील त्यांच्याशी बोलले आणि समस्या सोडवली असा एक फोनची कॉल रेकॉर्डिंग आम्हाला दाखवावी, त्याला हजार रुपयाचे रोख पारितोषिक नितीन भुतारे देतील. ही स्पर्धा आयोजित करण्याचे कारण संपूर्ण अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील कोणत्याही नागरिकांकडे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा मोबाईल नंबर नाही. कधीही ते जनतेच्या संपर्कात नाही. कोणतेही ठोस काम नसल्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर तालुक्यात ऑर्केस्ट्रा गाण्याचे शो आयोजित करण्यात येत आहे व त्यामध्ये मैं हूँ डॉन या गाण्यावर नाचून मत मागण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. त्यामुळे या स्पर्धेच्या माध्यमातून किती लोकांचे काम त्यांनी मार्गी लावले हे समजेल व खरा चेहरा त्यांचा जनतेसमोर येईल, अशी टीका मनसेचे नेते नितीन भुतारे यांनी केली आहे. आगळ्यावेगळ्या स्पर्धेमुळे भाजपा मोठ्या अडचणीत सापडली आहे. या स्पर्धेची चर्चा नगर जिल्ह्यात होत आहे.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेच्या वतीने आम्ही एक अनोखी स्पर्धा ठेवली की जे अहमदनगर दक्षिण लोकसभेचे जे खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुजय विखे यांना ते दोन हजार एकोणीसपासून तर एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ज्या संपूर्ण पाच वर्षाच्या कालामध्ये त्यांच्याशी फोनवर बोललेल्या कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीने त्यांच्या फोनची कॉल रेकॉर्डिंग आम्हाला आणून द्यावी, त्यास आम्ही एक हजार रुपयाचं पारितोषिक देणार.
परंतु तो फोन फोन कॉल हा सुजय विखेंनी सर्वसामान्य माणसाशी बोलताना हा नागरी समस्येविषयी असावा, मतदारसंघातील कामाविषयी असावा. कारण की जर पाहिलं तर आज या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाकडं सुजय विखेंचा मोबाईल नंबर अधिकृतसुद्धा नाही आहे. पन्नास पन्नास पी ए आहेत, त्यांच्या कुठल्या तरी एका पी एला फोन केला तर सर्वसामान्य नागरिकांना दहा पी एंना फोन करावं लागतात एका कामासाठी. म्हणजे कुठंतरी हे खासदार सर्वसामान्यांमध्ये वावरत नाही आणि हे कुठंतरी वावरत नसल्यामुळे आज त्यांना प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक गावांमध्ये ऑर्केस्ट्राचे शो घ्यावं लागतात आणि त्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून त्यांना स्वतःला मै हो डॉन या गाण्यावर नाचावं लागतं. म्हणजे याच्या कुठंतरी लक्षात येतं की आपण किती लोकांचे कामं केलेत. जर कामं केले असते तर गाण्यांवर नाचण्याची वेळ खासदार सुजय विखे यांना आली नसती आणि अशा प्रकारे डान्स करून मतं मागण्याची वेळ सुजय विखेंना व भारतीय जनता पार्टीवर आलेली नसती. त्यामुळे या स्पर्धेमध्ये सर्वसामान्य जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा व कुठल्याही पहिला जो माणूस येईल त्याला आम्ही एक हजार रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी देणार आहोत.
आपला नम्र नितीन भुतारे. आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.